नमस्कार, आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पोखरी आहे, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या गटाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गट आहे. आम्ही वोकल फॉर लोकल या उपक्रमात सहभाग घेतला आहे. आम्ही पळसाच्या पानांपासून पत्रावळी तयार केली आहे. पळसाच्या पानाच्या पत्रावळीचा वापर आरोग्य आणि पर्यावरण दोन्हीसाठी खूप फायदेशीर मानला जातो. त्याचे मुख्य फायदे खालीलप्रमाणे आहेत. पळसाच्या पानांमध्ये नैसर्गिकरित्या आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्म असतात. या पानांवर जेवण केल्याने अन्नपचन चांगले होते. या पानांमध्ये जीवाणुरोधक गुणधर्म असतात, त्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. पळसाची नैसर्गिकरित्या कंपोस्टेबल असतात, त्यामुळे त्यांचा वापर केल्याने प्लॅस्टिकच्या किंवा थर्मोकॉलच्या ताटांमुळे होणारे प्रदूषण टाळते. प्लॅस्टिक आणि रासायनिक लेप असलेल्या पत्रावळीच्या तुलनेत पळसाची पाने पूर्णपणे सुरक्षित असतात आणि आरोग्यासाठी हानिकारक नसतात. पूर्वीच्या काळात शुभकार्य आणि जेवणासाठी पळसाच्या पानांच्या पत्रावळीचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जात असे. हा एक उत्तम आणि आरोग्यदायी पारंपरिक पर्याय आहे. पळसाच्या पानांच्या पत्रावळी गुरांनी खाल्ल्या तरी त्यांना काही त्रास होत नाही. तसेच या पत्रावळीचा गांडूळ खत झाल्यावर आपल्याला या जाळता पण येतात किंवा त्याचे खतसुद्धा तयार करतात येते. पर्यावरण प्रदूषित होत नाही. धन्यवाद.